परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैशी तुझी गोडी लागो मज. अवीट गे माये वीटे नाहे, जवळी आहे परी भेटेना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सर्व काळ माझी चित्ती हेची खंती राहिली, बैसले ते रूप डोळा वेळोवेळा आठवे. व्यवहाराची सरली मात अखंडित अनुसंधान, तुका म्हणे वेद झाला अंगाला श्रीरंग. संपूर्ण शरीर हे विष्णुमयच होऊन जावं. एकदा का त्या भगवंताचं रूप डोळ्यात सामावलं गेलं की सतत ध्यानी मनी स्वप्नी जागृती सुसुप्ती त्याच्याच नामाचा आणि त्याच्याच रूपाचा ध्यास लागावा अशी अवस्था साधकाच्या अंगी प्राप्त व्हायला पाहिजे महाराज. ही अवस्था एकदा प्राप्त झाली की प्रपंचाविषयीची ओढच संपते. विषय, वासना, कामना यांना पूर्ण विराम मिळतो महाराज. विषयाकडे इंद्रियांची धाव, मनाची धाव होतच नाही. तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे रूप, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. ही अवस्था प्राप्त होऊन जाते महाराज. आणि ही अवस्था प्राप्त व्हावी याकरताच या योगाभ्यासाचं महत्त्व भगवंत अर्जुनाला सांगतायत की या भौतिक विश्वात, या भौतिक सुखात जीवानं रममान होता कामा नये. हीच तर परीक्षा आहे घातलेली. मायेची निर्मिती करून भगवंतानी या ठिकाणी जे सोडलंय ती परीक्षा आहे महाराज. अर्जुनासारखा अधिकारी या परीक्षेमध्ये नापास होतोय. अर्जुनानंही अशा भौतिक प्रलोभनापासून, या भौतिक सुखापासून अलिप्त राहावं, कर्तव्य कर्म आपलं करत राहावं. परंतु कर्म करत असताना मी विजयी होईल, माझा भूतकाळात झालेला अन्याय याचा बदला मी घेईल, या प्रतिशोधात आलेला अर्जुन हा चुकीच्या पद्धतीनं कुरुक्षेत्री आलेला आहे.
उद्देश त्याचा चुकीचा आहे. उद्देश हा परित्राणाय साधू नाम, स्वतःचा विचार त्या ठिकाणी असायला नको, सर्वसामान्यांचा विचार करून ते कर्म अर्जुनाच्या हातून व्हावं हे भगवंतांना अपेक्षित आहे. परित्राणाय साधूनाम विनाशायस्य दुष्कृताम, जरूर नायनाट करायचा आहे दुर्जनाचा, परंतु तो केवळ आपल्यावर अन्याय झालेला आहे म्हणून त्यांना मारायचं, ही विचारसरणी चुकीची आहे. त्याची जाण भगवंत अर्जुनाला करून देत आहेत की तू चुकीच्या पद्धतीनं युद्ध खेळायला आलायस. हे युद्ध करायचं आहे ते शुद्ध अंतःकरण ठेवून, एकाग्र चित्तानं, स्थिर चित्तानं आणि माझ्या ठिकाणी पूर्ण विश्वास ठेवून करायचं आहे. किंतु परंतु जर येत असेल तर भगवंताच्या ठिकाणी असलेली श्रद्धा काही कामाची नाही महाराज. तितका विश्वास उत्पन्न होऊन आत्मबलानं तितक्या भगवंताच्या इच्छेनंच हे काम करतोय, भगवंतासाठी काम करतोय आणि भगवंताचं आहे म्हणून हे कार्य मी करतोय, ही भावना प्रत्येक कर्म करत असताना जीवाच्या ठिकाणी उत्पन्न व्हावी महाराज. आणि ती उत्पन्न होण्याकरिताच भगवंत हा योगाभ्यास सांगतायत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगत कर्मशा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 340 क्रमांकाच्या ओळीत सांगतात की पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीची आधीन जाणीजे, का जे योग्य होवोनी कीजे ते आरंभिले फळे. अर्थात अर्जुना, अरे योग्यता म्हणून जिला म्हणतात ती प्राप्तीच्या अधीन म्हणजे अदृश्य असल्यामुळे फलप्राप्तीचे पूर्वी समजत नाही. आपण त्यासाठी योग्य आहोत का नाही हे सुद्धा जीवाला लवकर कळत नाही महाराज. ज्यावेळेस यश किंवा अपयश येतं त्यावेळेस कळतं की याकरता मी योग्य होतो किंवा नाही. अपयश आलं की समजतं की याकरता माझी योग्यता नव्हती. पण अधिकारी म्हणून आरंभलेलं कार्य तात्काळ फलद्रूप होतं. मी याकरता योग्य आहे का अयोग्य आहे याचा विचार मनात येण्यापेक्षा हे काम मी करल कारण ही प्रभूची इच्छा आहे, या कार्यामध्ये प्रभूचं कार्य समाविष्ट आहे.
विनाशायश्च दुष्कृताम हे भगवंताच्या अवतारातलं कार्य आहे आणि ते कार्य मी भगवंताचं म्हणून करायला पाहिजे, माझे वैरी आहे म्हणून मी करावं, हा विचार अर्जुनाच्या मनात आलेला विचारच चुकीचा आहे. हे भगवंतांना या ठिकाणी सांगायचं आहे. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणीजे. कर्मावर सोडून द्यायचं, प्रारब्धावर ते सोडून द्यायचं आणि योग्य कर्म आहे, भगवंताचं कार्य आहे, भगवंताची इच्छा आहे म्हणून त्या कार्यामध्ये स्वतःला झोकून द्यायचं. यश मिळाल्याशिवाय राहत नाही. हे भगवंतांना ब्रीद या ठिकाणी द्यायचं आहे, अभिवचन द्यायचं आहे जीवाच्या प्रती. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणीजे. सोडून द्या ते, प्रारब्धावर सोडून द्या. का जे योग्य होऊन की जे ते आरंभिले फळे. आपण हे करायला पाहिजे या सकारात्मक विचारानं ते कार्य आम्ही जेव्हा करायला निघतो त्यावेळेस विजय श्री माळ घेऊन उभी असते, भगवंत म्हणतात. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणीजे. का जे योग्य होऊन की जे ते आरंभिले फळे. अधिकारी म्हणून आरंभलेलं कार्य तात्काळ फलद्रूप होतं, त्यात यश हे मिळतंच मिळतं, ते सिद्धीला जातच जातं, कारण तीच श्रीची इच्छा असते, तीच भगवंताची इच्छा असते महाराज. म्हणून पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणीजे. का जे योग्य होऊन की जे ते आरंभिले फळे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.